हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गौरी गणपती येणार आहेत, त्यासाठी फराळ तर तुम्ही नक्कीच बनवत असाल. त्यातील एक फराळाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते म्हणजे मक्याच्या पोह्यांचा चिवडा. आणि पावसाळ्यात देखील हा चिवडा खूप खरपूस आणि संपेस तोपर्यंत अगदी कुरकुरीत राहतो अशी ही रेसिपी आहे. ट्रिक सांगणार आहे, नक्की ट्राय करा. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, त्याचबरोबर 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धणेपूड आणि हो यामध्ये पाव चमचापेक्षा थोडीशी जास्त हळद पावडर देखील वापरायची आहे. आता मस्त जर तुम्हाला आंबट गोड आणि चटपटीत हवा असेल तर यामध्ये तुम्ही आमचूर पावडर आणि पिठी साखरेचं प्रमाण वाढवू शकता. मी आमचूर पावडर वापरलेली नाही कारण चाट मसाला आहे म्हणून, पण जर तुम्हाला अजून आंबट गोड पाहिजे असेल तर तुम्ही चाट मसाला बरोबरच आमचूर पावडर वापरू शकता आणि पिठी साखरेचं प्रमाण वाढवू शकता. यामध्ये मी 1 चमचा साखर आणि 1 चमचा मीठ जे आहे ना ते त्याची पावडर बनवून घेतली होती, पूड बनवून घेतली होती, ती यामध्ये मिक्स केलेली आहे. बरोबर प्रमाण सांगितलेलं आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचापेक्षा थोडीशी जास्त हळद पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धणेपूड आणि त्याचबरोबर 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ हे जे आहे त्याची पूड बनवून यामध्ये वापरलेली आहे. आता मस्त मसाला रेडी झाला आहे. 200 ग्राम मी मक्याचे पोहे घेतलेले होते आणि मक्याचे पोहे छान चाळून घ्यायचे, जेणेकरून त्यातील खालचा जो एकदम बारीक भुगा असतो ना तो या तेलामध्ये जास्त जाणार नाही. आता तेल कडकडीत गरम झाल्याच्या नंतर ना गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी जास्त करायची आणि त्यामध्ये हे पोहे टाकून तळून घ्यायचे आहे. पोहे टाकताना जितकं तेल आहे त्या प्रमाणातच पोहे वापरायचे. खूप जास्त पोहे तुम्ही तेलापेक्षा जास्त वापरले तर काय होतं, ते पोहे पटकन फुलले जात नाही व्यवस्थित आणि तेल खूप घेतात. त्यामुळे पोहे वापरताना तेलाच्या प्रमाणातच थोडे थोडे करत पोहे टाकून हे तळून घ्यायचे आहे. सर्व पोहे तळून घेतले, गरम असतानाच यामध्ये मसाला मिक्स करायचा. आपण नेहमी असा मसाला टाकतो आणि हाताने मिक्स करतो, तर ते न करता मसाला टाकून घ्यायचं, त्यावर एक झाकण ठेवायचं आणि छान अशा पद्धतीने हे शेक करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं मसाला देखील तुमच्या हाताला चिकटला जात नाही आणि हा मसाला जो आहे तो प्रत्येक पोह्यांना व्यवस्थित लागला जातो. तुम्हाला कमी जास्त कसा मसाला वापरायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही हा मसाला नक्कीच यामध्ये वापरू शकता. अशा पद्धतीने आता मी हे पोहे जे आहेत त्यांना मसाला लावून घेणार आहे आणि आता दुसरीकडे आपल्याला बाकीचे साहित्य तळून घ्यायचे आहे. आता यामध्ये तुम्ही शेंगदाणे वापरू शकता, खोबऱ्याचे काप वापरू शकता, काजू वापरू शकता, त्याचबरोबर डाळवं देखील वापरू शकता. आज मी पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेते. एक वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत, कारण आमच्याकडे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप तळून जे चिवड्यामध्ये असतात ते जास्त आवडतात, त्यामुळे मी हे दोन्ही पण जास्त प्रमाणात घेतलेले आहे. एक वाटी घेतले, छान खरपूस तळून घ्यायचे यामध्ये, जेणेकरून ती जी चव आहे ना कच्चेपणाची ती देखील निघून जाईल. आणि मस्त तळून झाल्याच्या नंतर ना आपण हे जे पोह्यांवरच शेंगदाणे देखील काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही यामध्ये डाळवं देखील नक्कीच वापरू शकता. डाळवं देखील छान तळून घ्यायचं, खूप जास्त कलर चेंज करायचा नाही, पण हलका ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. जितकं तुम्ही छान तळाल तितकं तुमचा जो चिवडा आहे तो खरपूस पण होतो आणि जास्त काळासाठी टिकला जातो, नरम पडत नाही. आणि काजू घेतलेले आहेत अर्धा वाटी काजूचे काप आहेत, ते देखील मस्त खरपूस कलर चेंज होईस्तोपर्यंत तळून घ्यायचे. खूप जास्त डार्क कलर करायचा नाही, पण हो ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आता हलका आला आहे, त्यानंतर थोडंसं तळून घेतलं की हे काढून घ्यायचे, जेणेकरून मस्त खरपूस तळले जातात. त्याबरोबर एक वाटी मी खोबऱ्याचे काप घेतले, ते देखील खूप छान तळून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल ना, हिरवी मिरची चिरून घ्यायची आणि ती देखील अगदी कुरकुरीत होईस्तोपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायची. नाहीतर काय होतं, जी हिरवी मिरची आहे ती हलकीच तळून घेतली आणि मग तशीच यामध्ये वापरली तर चिवडा नरम पडतो. मस्त आता मी हे जे खोबऱ्याचे काप आहे ते देखील तळून झालेत, काढून घेते. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता देखील छान कुरकुरीत होईस्तोपर्यंत मी तळून घेणार आहे. आणि या ठिकाणी जे आहे सर्व साहित्य तळून तयार झालेलं आहे, ते सर्व मी आता हे पोह्यांवरच काढून घेतले. त्यानंतर यावर मी एक चमचा म्हणजे राहिलेला जेवढा मसाला आहे ना तेवढा सगळा लावून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. या ठिकाणी आपला हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. एखादं साहित्य नसेल, कमी जास्त असेल तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही, पण चिवडा खूपच छान बनवून तयार होतो. आणि मक्याच्या पोह्यांचा असा चिवडा तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आता हा चिवडा कायम संपेस्तोपर्यंत कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं, ज्या डब्यात म्हणजे स्टीलच्या वगैरे डब्यात तुम्ही जर हा चिवडा ठेवणार असाल तर आधी त्या डब्यामध्ये मोठी कॅरी बॅग ठेवायची, हो प्लास्टिकची पिशवी ठेवायची, त्यामध्ये हा चिवडा थंड करून ठेवायचा, गरम असताना ठेवायचा नाही. अगदी थंड झाला की हा चिवडा त्या कॅरी बॅगमध्ये भरायचा आणि वरनं ती कॅरी बॅग जी आहे ती बंद करून घ्यायची. आणि त्याचबरोबर डब्याच्या झाकणाला वरनं एक पेपर लावायचा, जेणेकरून काय होतं तो डब्याचं झाकण पॅक राहतं आणि त्यामध्ये हवा जात नाही. हवा गेली नाही तर मस्त तुमचा कुरकुरीत चिवडा संपेस्तोपर्यंत राहतो. आणि हो, जास्त वेळ डब्याचं झाकण ओपन देखील करायचं नाही. नक्की ट्राय करा.